भारतातील सर्वप्रथम दिवस आणि रात्र चालणारे Jhulelal water park.
Jhulelal water park यांची भन्नाट ऑफर, 2 जणांसाठी पास फक्त 1099 रुपयात,
ज्यात पासवर इयरबड्स फ्री
आणि सोबतच वेव पूल, 10हून अधिक मोठे rides,
swimming pool, kids zone, rain dance, pendulum slides.
संपर्कासाठी मोबाईल क्रमांक 9890770859.
पत्ता लक्षात ठेवा, शिरसोली रोड,
जैन फार्म जवळ, अनुभूती शाळेमागे, Jhulelal water park, Jalgaon.
Jalgaon शहरातील पिंपराडा रस्त्यावरील एका मॉलमध्ये 03 डे स्पा सेंटरमध्ये स्पाच्या नावाखाली सुरू असलेल्या वेश्या व्यवसायाचा पोलिसांनी पर्दाफाश केलाय. डमी ग्राहक पाठवून करण्यात आलेल्या कारवाईत 4 पीडित महिलांची सुटका करण्यात आली, तर स्पा सेंटरचा व्यवस्थापक राजू जाट याला अटक झाली असून मालक व व्यवस्थापकाविरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आला आहे. विशेष म्हणजे या स्पा सेंटरच्या बोर्डवर भारत सरकारच्या मान्यतेने असा उल्लेख असल्याने आश्चर्य व्यक्त होत आहे. संबंधित संशयित आरोपी व पीडित महिला हे परप्रांतीय असल्याचेही स्पष्ट झाले आहे. पोलिसांच्या या कारवाईने शहरात एकच खळबळ उडाली आहे.
सर, काय सांगाल, स्पा सेंटरच्या नावाखाली देह विक्रीचा व्यवसाय सुरू होता, काय कारवाई केलेली आहे, किती आरोपी अटकेत आहेत?
Jalgaon शहर पोलीस स्टेशनच्या हद्दीमध्ये गोविंद बस ऑटो स्टँडजवळ एक स्पा सेंटर आहे, त्याचं नाव आहे थ्री डे स्पा. या स्पा सेंटरमध्ये मसाजच्या नावाखाली वेश्यावृत्ती होत आहे असं गोपनीय माहिती प्राप्त झाले होते. गोपनीय माहिती आधारित एक फंटरना आम्ही कालच्या दिवशी पाठवण्यात आलं आणि फंटरनी पूर्ण व्हेरीफाय झाल्यानंतर तिथं पोलिसांना इशारा दिला आणि पोलीस LCBचा स्टाफ तिथं पोहोचलेला आहे. आणि त्याच्यावरती जे मॅनेजर चालवणारे होत्या ते मॅनेजरचं नाव त्या राजपाल चंदमारी ढाणी, जे हरियाणाचं आहे, ह्यांना आणि त्याच्यासोबत जे रोज रोज चालवणारे राजू जाट हा दोघांना आम्ही आरोपी बनवण्यात आलेला आहे. आणि 4 महिला होत्या, ते वेश्यावृत्तीवर लावलं होतं. जे विक्टीम आहे ते विक्टीमनं रेस्क्यू केलं आणि इथं महिला सुधारगृहात ठेवण्यात आलेलं आहे. आणि आजच्या रोजी दोन्हीपैकी एक आरोपी अटक आहे आणि एक आरोपी फरारी आहे. आजच्या रोजी आम्ही कोर्टात प्रोड्यूस करणार आहे.
सर, ज्या पीडित महिला आहेत त्या सर्व परप्रांतीय आहेत?
सर्व आरोपी राजस्थान हरियाणाचा आहे आणि पीडित महिला देखील म्हणजे परप्रांतीचा आहे.
आमच्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, बेल आयकॉनवर क्लिक करा आणि हो, शेअर करायला विसरू नका.